हाय गाईज, राज पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर राज. तर गाईज, घरून निघायलाच आम्हाला खूप टाईम झालेला आहे. माझा मित्र आणि पाठीमागे बसला त्याचा भाऊ, दोघं सकाळी नऊ वाजताच निघालेले घरून. आम्हाला थोडं काम होतं, कपडे वगैरे. तर आजचा आपला ब्लॉग हा साडेबारा एकला चालू होतो आहे. तर चला आपण निघूया आता. आणि गाईज प्लीज लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गाईज, बघू शकता किती भारी रोड आहे. अशा रोडचे राईड करायला एक नंबर मजा येते गाईज. आणि याच्यापेक्षा पुढे तर एक नंबर रोड आहे अजून. गाडीचा नंबर प्लेट गेलेला आहे गाईज, बघू शकता तुम्ही. रोड आहे, एक नंबर रोड आहे गाईज, एक नंबर. पाणी पण आहे इकडे, आभाळ पण आलेलं आहे गाईज वरती. पाऊस नाही आला पाहिजे फक्त बस. ते बघावं लागेल, चाय बघावं लागेल इथे कुठेतरी गाईज, ज्याने आपली झोप उडेल असं. आणि हा गाईज प्लीज आपला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कसा वाटतो कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा तुम्ही. आणि प्लीज गाईज, नवीन नवीन चॅनल चालू केलेला आहे आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे गाईज सपोर्ट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, जेणेकरून मला समजेल की हा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडायला लागलेला आहे. छोटा क्रिएटर म्हणून एक सबस्क्राईब करून द्या गाईज.
पहिले आपली गाडी आपल्याला फ्यूल टाकावं लागेल गाईज, कारण की आपला फ्यूल खतम होत आलेला आहे. आणि इकडे आता जवळपास पेट्रोल पंप बघावं लागेल आपल्याला कुठे आहे. तिथं पण आपल्याला पहिला पेट्रोल पंप लागेल, तिथं आपल्याला फ्यूल भरून घ्यावं लागेल. आता गाडी मध्येच बंद पडायची. चला आपण बघूया कुठे फ्यूल आहे. तर काही चार ते पाच वर्षापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरला जॉबला होतो, मार्केटिंग करायचो, तेव्हा हा रोड एकदम खराब होता. आणि आता बघतोय तर रोड बघू शकता तुम्ही किती भारी झालेला आहे. जेव्हा जॉबला होतो तेव्हा या रोडनं यायचो मी, आठवड्याला घरी यायचो. तर एकदम म्हणजे असा खड्डे वगैरे पडलेले होते. तर गाईज पावसामुळे जरासं मागे थांबलो होतो आणि तर फायनली आपल्याला एक पेट्रोल पंप भेटलेला आहे. पेट्रोल टाकून घेतो. तर बघू शकता गाईज, आणि पाऊस पण गेलेला आहे आता, थोडा थोडा पाऊस चालू आहे. तर आपल्याला आता जावं लागतं एकदम फास्ट. कारण पहिला तर गाईज आपण आलेलो आता पाल फाट्यावरती. आता पुढे अजून बघू किती टाईम लागतो जायला. आणि मागे थोडा पाऊस पण पडला, पंधरा मिनटं तिथं पावसामध्ये उभं राहण्यामध्ये गेले. तर आता आपण फुलंब्रीच्या पुढे गेलो असतो. आता तिथं बघायचं आहे आपल्याला एक चायचं दुकान, कारण बाईकवरती एकदम एकदम जोरात झोप येते. एकदा गुळाचा चहा पिऊ एक कप आणि मग परत आपली राईड. तर इथे चाय सापडलेला आहे आपल्याला, इथे आपण एक चाय पिऊया आणि मग नंतर झोप पण निघून जाईल आपली.
तर गाईज मस्त एक चाय पिलाय गुळाचा, झोप तरी उडेल. आता फुलंब्रीमधून निघतोय आपण छत्रपती संभाजीनगरकडे. चला बघत राहा तुम्ही आपला ब्लॉग. तर गाईज आता आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. दोन तास तिथे यायला लागलेले आहे. हे आहे छत्रपती संभाजीनगरचं टी पॉईंट, जळगाव रोड. आता जायचं कुठून आपल्याला, समोरून सिडकोवरून जाऊ की इकडनं जाऊ ते समजत नाही आहे. चला इकडनंच जाऊया आपण. सिडकोवरून गेलं तर ते जरा दूर पडतं, त्यामुळे आपण इकडून शॉर्टकटने जाऊया आज.
फक्त ट्रॅफिक नाही सापडले पाहिजे शॉर्टकटमध्ये बस. शॉर्टकटमध्ये जर ट्रॅफिक सापडले तर मग तिथंच अडकावं लागेल एक तास, अर्धा तास तरी.
तर गाईज हा आहे बघा छत्रपती संभाजीनगरचा दिल्ली गेट आहे हा. बघू शकता तुम्ही समोर, हा आहे दिल्ली गेट. तर गाईज आपण आता छत्रपती संभाजीनगर पार केलेला आहे. आता आपण आहोत वाळूज एम I D सीकडे चाललेलो आहोत.
नाही लावला का रे?
तुला होता ना घंटा काढ तू.
अरे बाबा, तुला लावायचा आहे ना मागं फोन त्याला. फोन तू लाव त्याला.
हा.
मी गाडी चालू राहिलो, तू लाव फोन बिंदास. त्या फोनला मग फोन हातात ठेवता, फोन लाव फोन त्याला. तू पडत नाही ना, मागं आहे ना त्याला सुटकेस लावलेली एक. तर गाईज, आता आम्ही होत आहोत नगरमध्ये एंटर आणि तुम्ही संध्याकाळचे ट्रॅफिक बघू शकता. इथंच आम्हाला साडेसहा वाजून गेलेले गाईज.
तर गाईज फायनली आम्ही चाकणमध्ये पोहोचलो आहोत आणि ब्लॉग एंड करायला थोडा टाईम झाला, कारण इथलं मार्केट जरा लवकर ब बंद होतं, तर
टाक लवकर.
त्यासाठी आता जरा आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो. आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हो गाईज, तुम्हाला असेच अगर नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला स नक्की सबस्क्राईब करा.